नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescuer या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि ही चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत कोल्हापुरातले वन्यजीव अभ्यासक तसेच माझे दादा देवेंद्र भोसले या ठिकाणी आहेत माझ्यासोबत. तर चला तर आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. तर याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते. तुम्ही माझे साप पकडताना सगळे व्हिडिओ बघताय, त्यामध्ये मी जो ट्रॅप यूज करते, तर या ट्रॅपची कल्पना मला दादांकडून मिळालेली आहे. तर या ट्रॅपमुळे मला साप पकडणं अगदी सोपं झालेलं आहे. मी 6 वर्ष झाले या फील्डमध्ये काम करते, साप पकडते, एकदाही मला सापाची बाईट झालेली नाहीये. तर हे सगळं झालेलं आहे या ट्रॅपमुळेच. तर चला तर आपण आता देवेंद्र दादांशी गप्पा मारूया. तर दादा, याविषयी तुमचं आणखी काय मत आहे? आता मी जसं साप पकडते सेफली, मला आतापर्यंत एकही बाईट झालेलं नाहीये या ट्रॅपमुळे. तर आता जे नवीन सर्पमित्र तयार झाले त्यांना तुम्ही अजून काय सांगू इच्छिता?
तर सांगायचं झालं तर पहिला मी ज्यावेळी तुझ्या व्हिडिओज बघतो एक अभिमान येतो की बाबा हा इतकी वर्ष काम चालू आहे, अव्याहतपणे चालू आहे, लोकांची सेवा चालू आहे, सापांची संवर्धनाचं काम चालू आहे. सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे श्वेता, तुला हे काम करत असताना एकदाही बाईट झालेलं नाही. हे महत्वाचं इतर सर्पमित्रांच्या लक्षात आलं पाहिजे. आता जर तू पाहिलीस, तुझं सुद्धा युट्यूब चॅनेल आहे आणि तुझ्या कष्टामुळं तुला सिल्वर बटन मिळाले, गोल्डन बटन पर्यंत तू जाऊन पोहोचलेले आहेस. पण ह्यातून बाकीच्या सर्पमित्रांनी काय घेतलं पाहिजे याच्याबद्दल मला जर सांगायचं झालं तर आजकाल तू बघत असशील किंवा बाकीचे तुझे जे व्ह्युअर्स असतील त्यांनी सुद्धा एक गोष्ट सगळ्यात महत्वाची लक्षात ही घेतली पाहिजे की आजकाल जे चाललंय सर्पमित्र म्हणजे काय आहे हे पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. जे तू समजून घेतलीस ते बाकीच्या सर्पमित्रांनी पण समजून घेतलं पाहिजे. आज आपण सगळीकडे बघतोय तर सध्याची घडी अशी झालेली आहे की साप कमी आणि सर्पमित्र जास्त. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय झालंय की जे चाललंय ते फक्त सोशल मीडियावरती लाईक्स मिळवणे, त्यांना कमेंट्स चांगल्या चांगल्या येणे, तर हे न करता सगळ्यात पहिल्यांदा या फील्डमध्ये आपला जीव महत्वाचा आहे.
बरोबर आहे तुमचं.
आणि आपला जीव जर आपण वाचवू शकत असलो तर मग तुम्ही ज्या गोष्टीसाठी या फील्डमध्ये पडलेला आहात म्हणजे साप वाचवणे, तर तो तुम्ही पुढे वाचवू शकाल.
बरोबर. बरं.
तर याच्यासाठीच हे ट्रॅप असेल किंवा ट्रँग्युलर बॅग्स असतील, जे हुक असतील, याचा वापर होणं गरजेचं आहे. पण सध्या ते होत नाही.
होत नाही.
फक्त हातानं पकडणे आणि ते पोत्यात घालणे हाच प्रकार चालू आहे.
गरजेचे आहे. दादा, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. आज मी माझा जीव वाचला तरच मी पुढे जाऊन भरपूर साप वाचवू शकेन आणि हे सगळ्यात महत्वाचं आहे. सेफ्टी आपली महत्वाची असते. तर यामध्ये बॅग तर चांगलीच आहे, पण बॅगपेक्षा पण जास्त ट्रॅप चांगला आहे. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कसं आहे श्वेता, ट्रॅप बरोबर जे प्रोफेशनली काम करताना ट्रॅप बरोबर ट्रँग्युलर बॅग सुद्धा असते, पण त्याच्यामध्ये पण थोडीशी रिस्क आहे. आपण साप रेस्क्यू करत असताना ट्रँग्युलर बॅगचा सुद्धा यूज कधीही चांगला, पण ट्रॅप का आपल्याला सेफली पडतो, तर आपण ट्रॅप इझिली कुठेही कॅरी करू शकतो. आता तू पाहू शकतेस की जसं रसल वायपर असेल किंवा स्पेक्टॅकल कोबरा असेल, यांचे जे वेनम फँग्स आहेत ते खूप मोठे असतात. नागाच्या मानानं पण रसल वायपरचे फँग्स हे खूप मोठे आहेत. बऱ्याच अशा घटना घडलेल्या आहेत श्वेता की ज्यावेळी आपण एखादा snake रेस्क्यू करतो आणि बॅग असू दे किंवा सध्याच्या घडीला आपण बघतो की कुठलं तरी एखादं पोतं घेतलं जातं आणि ते म्हणजे अगदी बेफिक्रीनं गाडीवरून कॅरी करतात किंवा काय करतात. तर बऱ्याच वेळा असं झालेलं आहे, फोटोज पण भरपूर तसे व्हायरल झालेले आहेत की त्याच्यातून सुद्धा रसलचे किंवा नागाचे फँग्स जे आहेत ते बाहेर आले.
बाहेर आले.
मग अशा वेळी आपण ते सोडायला जाताना किंवा कॅरी करताना ते कसं होतं की एखाद्या वेळेस ते जे बाहेर आलेले फँग्स आहेत हे ते घेऊन जाणाऱ्याला कधी लक्षात येत नाही आणि मग एखादी नजर चूक होते किंवा काहीतरी मिसमॅच काहीतरी झाल्यासारखा प्रकार होतो आणि तो फँग जरा जरी आपल्याला टोचला त्यातून सुद्धा बाईटचाच प्रकार होऊन जातो तो आणि त्यामुळे आपला जीव धोक्यात येतो.
बरोबर. हो. बरोबर.
पण त्या मानानं कसं होतं की हा जो ट्रॅप आहे ह्या ट्रॅपमधून तर त्याचे फँग्स बाहेर येऊ शकत नाहीत.
नाही.
तू कसाही हा कॅरी करू शकतेस. अगदी तू नेहमीच्या पद्धतीने तुझ्या व्हिडिओतून आम्ही बघतो की तू अगदी पाठीव सुद्धा मारू शकतेस, पण तेच आपण बॅग मधून किंवा ह्याच्यातून करू शकत नाही.
होय.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे तू एखादा रेस्क्यू कॉल जर तुला पडला असेल, प्रत्येक वेळी तुझ्यासोबत ती बॅग कॅरी करायला किंवा पोतं ते कॅरी करायला तुझ्यासोबत कोण नसतं.
बरोबर.
पण ट्रॅपला तू बाकीचे बेल्ट वगैरे जर अजून त्या ट्रॅपला जर तू सजवलंस,
हो. ऍक्च्युली ह्याला होता बेल्ट, पण पावसाळ्यात ते पाण्याने खराब होऊन म्हणून तुटला.
हा हा नाही, मी बघतो ना तुझ्या व्हिडिओ कायम, तू इझिली अगदी ते पाठीवर वगैरे घेऊन जातेस, खूप छान वाटतं की बाबा किती सेफली हे काम चालू आहे.
होय. होय. बरोबर.
तर त्यामुळं बॅगपेक्षा किंवा पोत्यापेक्षा किंवा इव्हन ते आता बरणीतून पण ठेवतात, पण त्याच्यापेक्षा ट्रॅप कधीही चांगला. तर ते ह्या कारणासाठी की त्याच्यातून सुद्धा फँग्स बाहेर येतात आणि ते खूप धोकादायक आहे.
तर दादा, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. बॅगपेक्षा ट्रॅपच चांगला आहे. माझं पण म्हणणं हेच आहे. तर मला याचा वापर तुम्ही आधीच सांगितलाय. तर माझी अशी एक इच्छा आहे की अनेकदा माझ्या ऑडियन्सला तुम्ही या ट्रॅपला कसं यूज करायचं याची माहिती द्या.
तर श्वेता, मी ज्यावेळी तुझ्या व्हिडिओज बघतो आवर्जून बघतो, कारण की पहिल्यांदा तुझं काम काय असतं, तिथल्या लोकांना त्या सापापासून लांब घ्यायचं. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं असतं ते तिथली अडचण कमी करणे. अडचण कमी केल्यानंतर पहिल्यांदा तू आपला ट्रॅप सेट करतेस. ट्रॅप सेट केल्यानंतर पहिल्यांदा तू साप शोधतेस.
हो.
साप शोधल्यानंतर पहिल्यांदा त्यानंतर तुझं काम असतं की तो साप कोणत्या जातीचा आहे, हे सगळ्यात महत्वाचं.
बरोबर.
म्हणजे विषारी आहे, बिनविषारी आहे. तर विषारी असेल तर तो विषारीला तू स्वतः पण काळजी घेऊन त्या सापाला सुद्धा शांत ठेवण्याचं महत्वाचं तुझं काम असतं. हे अगदी बघण्यासारखं आणि विचार करण्यासारखं असतं. त्यानंतर तू सापाला त्या अडचणीतून बाहेर घेऊन येतेस आणि अशा पद्धतीनं बाहेर घेऊन येतेस की तो साप मेंटली सुद्धा स्ट्रेसमध्ये जाणार नाही. की बऱ्याच वेळेला आपण बघतो की सापाला हँडल करताना किंवा सापाला तिथून रेस्क्यू करत असताना जे सर्पमित्र ज्या काही गोष्टी करतात त्यातून एक लक्षात येतं की ज्यावेळी snake हँडलिंग करताना ते साप जे असतात ते साप मेंटली सुद्धा हायपर होऊन जातात. वैशिष्ट्य आहे हे तुझ्या व्हिडिओज आम्हाला पाहायला मिळत नाही. तर तो साप तसाच शांत असतो आणि जेणेकरून तो साप तसाच सेफली, म्हणजे नुसतंच आपल्या त्याच्या शरीराला कुठली दुखापत न होता तू त्याचं मानसिक संतुलन सुद्धा सापाचं ठेवतेस, हे वैशिष्ट्य आहे खूप. तर त्यानंतर ना तुझं पुढचं काम चालू काय होतं तर त्या सापाला ट्रॅप जवळ आणण्याचं. तू सापाला बाहेर घेतेस, समजा एखादी घोणस असेल, घोणस तू काय करतेस, अगदी जे हुक अगदी अलगद त्या घोणसला तू बाहेर घेतेस आणि घोणसला ठेवल्यानंतर तो ट्रॅपच्या बाजूलाच कसा जाईल याच्याकडे लक्ष असतं. ते एखादं होल समजून त्या ट्रॅपमध्ये जातो. गेल्यानंतर सुद्धा सगळ्यात महत्वाची जी गोष्ट असते, जी आपली मगासपासून जी चर्चा चालू आहे की आपला जीव महत्वाचा, आपला जीव महत्वाचा, तर ते ट्रॅपचं कॅप लावताना सुद्धा तू इतकं प्रिकॉशन्स घेतेस हे सुद्धा बघण्यासारखं असतं. मी तर बघताना कायम बघतो एकदम बारीक बारीक तुझी गोष्ट आणि तुझी बारीक बारीक हालचाल मी बघत असतो. तर ते ट्रॅपची कॅप सुद्धा लावताना तू अशा पद्धतीनं लावतेस की जरी ट्रॅप मधला तो snake रिव्हर्स जरी यायचा जर म्हणला तर त्याचा बाईट तुला होणार नाही. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. तर ज्या पद्धतीनं ट्रॅप लावला पाहिजे, ज्या पद्धतीनं सापाची काळजी घेतली पाहिजे, ते सर्व तुझ्या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळतं.
तर ट्रॅप तुम्ही सांगितल्यापासून मी तरी ट्रॅपचाच वापर करते. तर तरी पण ट्रायंग्युलर बॅग कशी वापरायची याची एक थोडक्यात माहिती द्या.
ट्रॅप तर आपण आता पाहिलाच, तू तर कायम कॅरीच करतेस, पण प्रोफेशनल snake रेस्क्युअर जे इक्विपमेंट्स यूज करतात त्यामध्ये ट्रँग्युलर बॅग सुद्धा येते. ट्रँग्युलर बॅग मध्ये काय येतं, जसं आपला जे हुक असतो, जे हुकला आता आपण सर्वांनाच माहिती आहे की जे हुकला पुढं एखाद्या सळईला किंवा याला आपण पुढच्या साईडला जे टाईपचा एक आपण आकार दिलेला असतो, तशाच पद्धतीनं ट्रँग्युलर बॅगला आता नवीन सांगण्याची गरज नाही, पण आता श्वेता सांगते म्हणून मी सांगतोय की तसंच पुढे एक छोटंसं ट्रँग्युलरचा आकार देऊन त्यामध्ये पिशवी आपण लावतो आणि ती पिशवी लावल्यानंतर ना ते इझी का पडतं की जसं आता आपण पाहिलंय आणि कायम पाहतो श्वेताच्या व्हिडिओमधून की एका भिंतीच्या कोपऱ्यात किंवा एका भिंतीजवळ तो ट्रॅप लावला जातो आणि तिथं तो ट्रॅप हलू नये म्हणून दगड लावला जातो. तशाच पद्धतीने ही ट्रँग्युलर बॅग कशी यूज करतात तर एखादा कोपरा किंवा जसं तू कायम जसं सापाला बाहेर काढतेस आणि ट्रॅपकडे तू त्याला घेऊन येतेस, तशाच पद्धतीनं ट्रँग्युलर बॅग एखाद्या कोपऱ्यात किंवा एखाद्या भिंतीजवळ अशा पद्धतीनं लावायची आणि तिथं आपण ती ट्रँग्युलर बॅग लांबूनच फक्त हाताने दाबून धरायची किंवा खाली ठेवली तरी ती जसं तू यूज करतेस ट्रॅप हलू नये म्हणून, तशा पद्धतीनेच ती ट्रँग्युलर बॅग सुद्धा तिथं तू लावू शकतेस. आणि जेणेकरून तो साप जसा ट्रॅपचा वापर होतो तशाच पद्धतीनं तो साप ट्रँग्युलर बॅगमध्ये जाऊ शकतो. पण इथून पुढं खरा खेळ चालू होतो ट्रँग्युलर बॅगचा. आता हा आपला ट्रॅप तर सेफ आहे, याच्यातून बाईट होत नाही.
होय, बरोबर.
पण ज्यावेळी आपण ट्रँग्युलर बॅग यूज करतो त्यानंतर सगळ्यात महत्वाचं काम काय राहतं, आपलं काम काय होतंय की आपण गेलो, सेफली टोपण लावलं, कॅप लावली, काम झालं.
काम झालं.
पण ट्रँग्युलर बॅग मध्ये काय होतं की साप ज्यावेळी ट्रँग्युलर बॅग मध्ये जातो, गेल्यानंतर त्याला बॅगिंग करणे म्हणजे ती गाठ मारणे जी असते ती सगळ्यात रिस्की असते.
काय अडचण आहे. हा, टोटल त्यात तुम्हाला तुमच्या हिशोबाने 10 टोटल तो हिशोब घेणार.
काही काही मी बऱ्याच वेळेला श्वेता बघितले की बाकीच्या सर्पमित्रांच्या बाबतीत ट्रँग्युलर बॅग मधून यूज केलं किंवा दुसऱ्या बॅगमध्ये जर त्याला सापाला घातला तर ते कशी तर काठी ठेवायची आणि मग त्याशी पीळ मारायचा आणि मग त्याला गाठ मारायची.
काय तुम्हाला 200 टोटल सगळ्यांचं नाही, 200 दोन ठिकाणी टोटल म्हणजे ठिकाणी.
पण त्यावेळेला काय होतं की आत गेलेला साप त्यातून सुद्धा बाहेरची हालचाल पाहू शकतो आणि त्यातून सुद्धा तो अटॅक करू शकतो.
800 टोटल आहे.
याच्यासाठी तुमच्यासोबत जे हुक जो कायम तुझ्यासोबत असतो तो जे हुक पूर्ण आत गेल्यानंतर खात्री करून पहिल्यांदा जे हुक त्या बॅगवर ठेवून आणि आपले पाय सुद्धा त्या बॅग पासून सेफली लांब असले पाहिजेत अशा पद्धतीनं ती पायामध्ये दाबून मग तुम्ही तो पीळ मारा.
मला काय करा, तुमचं शेवटचं हे आहे तिथं मला 24 रुपये 24 रुपये वाढ करायला आणि तुमच्या ठिकाणी 800. मला टोटल सांगा. त्या हिशोबाने त्या ठरवा.
आणि पीळ मारल्यानंतर सुद्धा गाठ मारताना सुद्धा त्या बॅगमध्ये असलेल्या सापापासून आपण सेफली एक अंतर आहे ही खात्री करूनच तुम्ही गाठ मारून तुम्ही बॅगिंग करा.
टोटल 10 टोटल बदल एक रणजित साहेबांना सांगा. नाही, टोटल त्या बोर्डात.
तर दादा, आपलं हे झालं, आता इक्विपमेंट्स बद्दल माहिती झाली. तर आता एका महत्वाच्या विषयाकडे आपण वळूया, सर्पदंश. तर मी आता इतके वर्ष या फील्डमध्ये काम करते. मला देखील कॉल येतात की साप चावलेला असतो, लोक त्या जागेला साप चावलेला फोटो पाठवतात आणि विचारतात की कोणता साप चावला असेल. तर याबद्दल थोडी माहिती सांगा तुम्ही.
श्वेता, खूप छान प्रश्न आहे हा. साहजिक आहे, तू इतकी वर्षे काम करतेस, तुला सापांची खूप छान जाण आहे. तर एक लोकांच्या मनात येतं की बाबा सर्पमित्र आहे, श्वेता एक चांगली सर्पमित्र आहे, तिला सापांची जाण आहे, साहजिक आहे. हा जो मुद्दा तू विचारलास ना हा खूप महत्वाचा मुद्दा आहे श्वेता. लोकांना माहित नाही की नेमका काय विषय आहे, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यांना सांगावंसं असं वाटतं, मग ते सामान्य लोक असतील किंवा सर्पमित्र असतील, सापांच्या दातांच्या खुणावरून कोणता साप चावलाय हे ओळखणं अगदी चुकीचं आहे.
होय.
कधी कधी बिनविषारी साप असला तर दोन दात उठतील, कधी कधी विषारी सापाचे सगळे दात उठतील.
सगळे दात उठतील.
आता तुला श्वेता वेगळं असं काही मला सांगायचंच नाही, पण तू स्वतः पाहिली असशील की रसल वायपरच्या बाबतीत बऱ्याच वेळेला आपण पाहिलेलं आहे की सगळ्यांना माहित आहे की सापाला विष दंत जे वेनम फँग्स आहेत ते दोन असतात, पण कधी कधी या दोन मध्ये तीन दात किंवा चार दात हे सुद्धा असू शकतात.
दोन. चार दात.
अशा वेळी जर चार दातांचे जर वन उठले तर लोकांचा समज काय होणार की बिनविषारी आहे, पण चावलेला आहे कोणता?
बिनविषारी. विषारी साप.
विषारी साप आहे. तर दातांच्या म्हणजे त्या ह्याच्यावरून ओळखणं, म्हणजे जिथं सर्पदंश झालाय त्याच्यावर उठलेल्या दातांच्या व्रणावरून ओळखणं की कोणता साप आहे हे अगदी चुकीचं आहे.
तर दादा, तुम्ही आता सांगितलंच की सर्पदंशाच्या खुणावरून आपल्याला ओळखता येत नाही की कोणता साप चावलाय. तर साप कोणता चावलाय हे कसं ओळखायचं?
ज्यावेळी सर्पदंश होतो त्यावेळी लगच्या लगेच तर काही लक्षणं उठत नाहीत, म्हणजे सिम्पटम आपल्या भाषेत आपण म्हणतो सिम्पटम जे उठत नाहीत. सध्याची घडी अशी आहे खास करून कोल्हापुरात की विषारी चावला तरी लक्षणं उठतायत, बिनविषारी चावला तरी लक्षणं उठतायत. आता सगळ्या सर्पमित्रांना माहिती आहे, जी ऐकीव माहिती असेल किंवा वाचीव माहिती असेल, तुझ्यासारखी अभ्यासू असं त्याच्यावर विचार कोण करणारी नाही, पण लोकांना एवढंच माहिती आहे जे सर्पमित्र, आता जसं तुला फोटो येतात तसं बाकीच्या सर्पमित्रांना पण फोटो येत असतील. मग ते काय करतात, हा दोन दात उठलेत म्हणजे हा विषारी आहे, मग त्यातला डिस्टन्स बघा किंवा तो किती खोलवर गेला याचा अंदाज काढतात. हे खूप चुकीचं आहे. तर त्याची जी लक्षणं उठतात, जे वेनम आपल्या बॉडीमध्ये इंजेक्ट होतं सापा थ्रू, त्याच्यापासून जो त्रास चालू होतो, जी लक्षणं उठायला चालू होतात, मग त्यामध्ये न्यूरोटॉक्सिसिटी असते, व्हॅस्क्युलोटॉक्सिसिटी असते. ह्या दोन्ही प्रकारच्या टॉक्सिसिटीमध्ये वेगवेगळी लक्षणं माणसावर उठायला चालू होतात. त्याच्यातून मग एक अंदाज फक्त लावला जातो. हे डॉक्टर सुद्धा सांगू शकत नाही की कोणता साप, एक्झॅक्ट कोणता साप आहे हे डॉक्टर सुद्धा सांगू शकत नाही.
एक्झॅक्ट कोणता साप आहे. बरोबर.
हा फक्त एक अंदाजाचा खेळ असतो. आता तू बऱ्याच वेळेला तू जाते सर्पदंश झालेल्या रुग्णाला बघायला, तर तिथं जर तू पाहिलीस तर एक पहिली स्टेज असते त्यांची, म्हणजे कोणती असते, ब्लड क्लॉटिंग टाइम चेक करणे, म्हणजे रक्त किती कुठंपर्यंत गोठले.
हम्म हम्म. चेक कर.
त्यानंतर दुसरी पद्धत असते ती काय असते तर ब्लड टेस्ट घेणे, CTBT म्हणजे ऑल ब्लड टेस्ट, म्हणजे त्यामध्ये WBC आले, प्लेटलेट्स आले, सगळं चेक केलं जातं. त्यातून मग कळतं की कोणत्या प्रकारचं विष माणसाच्या शरीरात गेलेलं आहे. मग त्यामध्ये ते फक्त काय करतात, एलिपेडी snake किंवा वायपरेडी याच सापाची नोंद होते. कारण की तुला माहिती आहे, नागाचं विष, मन्याचं विष हे न्यूरोटॉक्सिसिटी प्रकारामध्ये येतं आणि घोणस, फुरसं किंवा बाकीचे जे वायपर्स आहेत हे सगळे येतात ते हिमोटॉक्सिक, म्हणजे त्याला आपण बोलूया वॅस्क्युलसिटी, जे मेडिकल लँग्वेजमध्ये वॅस्क्युलसिटी बोललं जातं त्या प्रकारामध्ये मोडतात.
न्यूरोटॉक्सिस. वायपर्स. हिमोटॉक्सिक.
कोणता साप चावलाय हे महत्वाचं नाही, आपल्याला त्या माणसाचा जीव महत्वाचा आहे. त्यामुळं जितक्या लवकर दवाखान्यात जाता येईल तितक्या लवकर दवाखान्यात जाऊन ज्या प्रोसिजर आहेत त्या चालू केल्या पाहिजेत. हा, नातेवाईक काय करतात तर कोणता साप चावलाय सगळ्यात पहिल्यांदा असतं त्या सापाला मारा. डॉक्टर पण विचारतात, दुर्दैवानं आज या व्हिडिओतून मला सांगावंसं वाटतं की कोणत्याही दवाखान्यात गेलं की पहिला डॉक्टर रुग्णाला किंवा रुग्णाच्या नातेवाईकांना काय विचारते, साप मारून आणलाय का? इथं श्वेता असेल, आम्ही असेल किंवा बऱ्याच सर्पमित्र असतील, ते अगदी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या सापाला वाचवण्याचा प्रयत्न करतात.
वाचव.
आणि इकडं डॉक्टर लोक दवाखान्यात आल्यानंतर पहिल्यांदा काय विचारतात, साप मारू नका. हा, ही त्यांची चूक नाही आहे, मला त्यांना चुकीचं ठरवायचं नाही.
नाही.
त्यांना तो साप पाहून त्या रुग्णाला उपचार करायचे असतात.
बरोबर.
पण आता जग ऍडव्हान्स होत चाललेलं आहे, भरपूर प्रकारच्या टेस्ट आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या व्हिडिओतून मला सांगावंसं वाटेल की साप मारायची गरज नाही. आज अगदी कुठल्याही परिस्थितीच्या माणसाकडं अँड्रॉइड फोन असतात. साप चावल्यानंतर आपण एक फोटो काढून जरी घेतला ना आणि तो डॉक्टरला दाखवला तरी चालू शकतं.
दाखवला तरी चालेल. बरोबर.
आणि साप कोणता आता मुद्दा थोडा आपला भरकटला, पण साप कोणता चावलाय हे कसं ओळखावं तर त्याच्या लक्षणांवरून किंवा त्याच्या ब्लड टेस्टवरून, दातांवरून, त्याच्या व्रणांवरून साप ओळखणं अगदी चुकीचं आहे.
लक्षणांवरून. व्रणांवरून. चुकीचं. ओके. तर अतिशय चांगली माहिती दिलेली आहे. तसंच मी आता पुढच्या मुद्द्यावरती होते की साप चावल्यानंतर काय करावं?
हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे.